माढा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा विचार विनिमय बैठक काहीच वेळात फलटण येथे सुरू होणार आहे. माढा लोकसभेची उमेदवारी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दिल्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर यांनी मोहिते पाटील यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज रामराजे नाईक निंबाळकर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रामराजे नाईक निंबाळकर आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात बैठक झाली होती. रामराजे नाईक निंबाळकर हे महायुतीचे काम करतील असे सांगण्यात आले होते. मात्र रामराजे नाईक निंबाळकर यांनी पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक आयोजित केली आहे. कार्यकर्त्यांशी चर्चा झाल्यानंतर रामराजे नाईक निंबाळकर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार करणार की नाही हे स्पष्ट होणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.